चला लवकर लवकर या लाईव्ह वरती, पटापट या, लवकर लवकर लाईव्ह वरती या. अजून राकेश दादा आले नाहीत. आशाताई नमस्कार. आशाताई good morning. झालं का चहा नाश्ता तुमचे? आशाताई नमस्कार, good morning. झालं का चहा नाश्ता? राकेश दादा अजून आले ना, राजेश दादा आहेत. लाईक डन केले, धन्यवाद धन्यवाद ताई, तुमचा मनापासून आभार. चला चला लवकर लवकर लाईव्ह वरती या पटापट. आशाताई चहा नाश्ता झाला का? नाही ताई, आता हे गरमीमुळं चहा वगैरे घ्यायचं म्हणजे इच्छा होत नाही, तरी पण तलप लागली तर मग नंतर बनवेल, पण आज नाही. तर गरमी भरपूर आहे सुरतमध्ये, भरपूर गरमी आहे. आणि वायफाय पण बसवला कालच्या पासून, कारण ने नेटवर्क प्रॉब्लेम म्हणजे मुलं वायफाय वायफाय बसवला काल काल वायफाय. तुमचं झालं का चहा नाश्ता ताई? कालच वायफाय बसवला, कारण नेट नेटमध्ये प्रॉब्लेम येत होता ना लाईव्ह घ्यायला, त्यामुळं नेटाचे. आणि आता म्हणा म्हणा वॉच टाईम पण पूर्ण करायची आता, भरपूर सप भरपूर टाईम निघून गेला ना आपलं, कारण मी काय जास्त लाईव्ह घेतली नव्हती. आत्ता आत्ता सुरुवात केली लाईव्ह घ्यायला, म्हणजे तीन चार महिने झाले, तीन चार पाच पाच महिने झाले असतील लाईव्ह घ्यायला सुरुवात केलेली. लवकर लवकर लाईव्हवरती या.
कमेंट आहे तो.
होते का? मला ताप नाही ना, तुला ताप आहे ना, असं होते का? ते दोन असं बोलले
जाते ते जा. ड्रा ड्रायव्हिंग कर बेटा, ड्रायव्हिंग कर जास्त, जा ड्रायव्हिंग कर.
करतो. हा डोई करतो करण डोई
पागे.
ते बोलते का दोन येतो असं बोलली. कोण लागलाय आज? आई कोण आहे? बाबा कोण आहे?
चला चला लवकर लवकर या लाईव्हवरती पटापट.
एक पोऱ्या आलाय, एक उची दादा आलाय, उची दादा.
हम्म?
हे दाबलं ते येतं. हो येतं. हे दाबलं ना तर नाव येतं ना तुझ्या कर ना.
हम्म. हम्म.
मी पहिला ना इथं दाबशील ना तर तुझं नाव येतो. हम्म.
नातू म्हणतोय की कोण कोण आलेत लाईव्ह वरती. नातू म्हणतोय की कोण कोण लाईव्ह वरती आलेत, तर म्हणलो की आशाताई लाईव्ह वरती आहेत, बाकी अजून पब्लिक सीट पब्लिक भरपूर बा बाकी आहे याची, कारण लाईव्ह पण लेट झाली ना. आणि मला आता दोन या आशाताई दोन या तीन लाईव्ह <coughs> घ्यावाच लागणार आहे, तेव्हाच माझा वॉच टाईम पूर्ण, म्हणजे वॉच टाईम लय भरपूर कमी आहे आशाताई माझं, भरपूर म्हणजे भरपूर कमी आहे. सबस्क्राईब चांगले आहेत माझे, सब चांगले आहेत, पण वॉच टाईम कमी, सबस्क्राईबर भरपूर आहेत. आता काय सबस्क्राईबरच्या मागे लागायचं नाही. आज ट्युशनमध्ये गेला नाही, आज ते जरा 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 सर्दी खोकला झाला आहे. कारण ते आमच्या बाजूला आहे ना मार्केट आहे ना, मोठं भाजी मार्केट आहे ना, ते धूल उडत उडते ना, त्यामुळं घरामध्ये काय नवीन लहान लहान पोरं बिमार पडतात. येतील येतील सर्व येतील, सर्वांना माहिती पडलं का येतात कधी कधी. r k दादा म्हणतात तर राकेश दादा म्हटले हां काय नाही, ते पण कुठे गायब झाले, ते पण नाही, रवमी दादा पण नाही, अजून कोण आले नाहीत. सर्वांना नोटिफिकेशन गेलं असेल, पण काही लोक कामात पण असतात, काही लोक कुठे हे असतात, बिजी असतात, तरी पण येतील असती असती सर्व. जरा मेसेज पाठवतो त्यांना सर्वांना. तू इथं नको बेटा, तू तू तुझं तुझं ड्रायव्हिंग कर ना बेटा, या असे ड्रायव्हिंग नाही करायचे असतात बेटा.
त्याच्यानं
दे दाखवतो.
असं असं करायचं.
फिरव फिरव बघ.
त्यांना दाखव ना.
आ तू आता ढंग का बनाता नहीं है,
तो देखा.
तो ढंग का नहीं बना रहा है, फिर क्या बता रहा बताओ, सीधा करो भाई.
नाही ते आठवलं.
कोकणची गोड आठवणी, धन्यवाद श्रुतीताई ना, श्रुतीताई, कोकणची गोड आठवणी, धन्यवाद.
काकांनी गोली काकांनी.
कोकणची गोड आठवणी, नाव विसरलो <laughs> नाव विसरलो तुमचं. लाईक डन केले, धन्यवाद धन्यवाद. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
हा हा.
आणि तुम्ही कोकणमधला कुठं, कोकणातला कुठं कुठून आहात तुम्ही मला सांगा जरा, कारण मी पण कोकणचा आहे ना.
काकान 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 काकान.
कोकण कोक कोकण आम्ही म्हणून कोकणचे, म्हणून आम्ही कोकणातले
नाही बोलायचं.
नाही. श्रुती, हा श्रुतीताई, तुम्ही कोकणामधनं कुठं ना कुठून आहात?
माझ्या इथेच वाटतो नाही.
आणि अरे तू साईडला बेटा जा ना, तू बेटा, तू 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 ड्रायव्हिंग कर ना, इथं लाईव्हवरती नको थांबू बेटा. माझा नातू आहे ना, मला लय हैराण करतो. आज ट्युशनला गेला नाही ना म्हणून, आहे ना. चल एक पा घे पटकन,
मला काय घे, मला काय हवं?
पा घे पटकन, पा घे. हां आपण नंतर जाऊ ना बाजारामध्ये, जाऊ नंतर मम्मी आल्यावरती, आई तुझी आजी आल्यावरती.
मला काय घ्या पुढे? काय आणायचं?
बॉल पेन बंद करतो.
जा चल निघ निघ. कोकणातल्या कुठून आहात? मी म्हणजे विचार विचारतो आपलं विचारायचं नसतं पण विचारतो, कारण मी पण कोकणातलाच आहे, महाड महाडमधला, महाडमध्ये राहतो. महाड महाडमध्ये आहे माझं गाव.